मनोहर जोशी सरकारनी टेन पर्सेंटचा दिलेला पहिला फ्लॅट आणि ती सूचना करणे, हे असं व्हावं म्हणणे, यामध्ये माझा जो असायचा त्या पदावरनं तो वाटा होता. असा पहिला फ्लॅट भारताचं नाव रोशन करणाऱ्या कुस्तीगीर खाशाबा जाधव यांना देण्यात आला. तरुण मुलगा, दोन्ही काखांच्या मध्ये कुबड्या त्याच्या, आणि ते कुबड्या ठेवून त्यांनी असा नमस्कार केलेला. आणि सर एकच मिनिट, एक क्षणभरासाठी मला की एका बाजूला मुख्य निवडणूक आयुक्तांनी बोलवलंय की असेल तर ये, त्यांनाही माहिती आहे की सहाव्या मजल्यावर अविनाश जिथे बसतो तिथून माझ्या कार्यालयात पोचायला त्याला एक दीड मिनिट लागेल, आणि ह्या म्हणतोय जरा एका मिनिटाचा. तर हा म्हणाला की माझी बहीण सुलभा तिचं नाव, ती मॅडमच्या कार्यालयात तिथे मुंबई विद्यापीठाच्या कुलगुरूंच्या कार्यालयाच्या बाहेर ती बसलेली आहे. मी ऑफिसातून थेट फोनच कुलगुरू असलेल्या स्नेहलता देशमुख मॅडमना केला. तो प्रश्न मी कोणी लागून गेलोच नसतो, पदाचा आहे, मुख्यमंत्र्यांचा उपसचिव. आणि मग दारं उघडत असतात, कधी उघडायची, ती कोणासाठी उघडायची, याचं याचा विवेक याचा तो त्या अधिकाऱ्याकडे पाहिजे.